विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
12 फेब्रुवारीपासून देशभरातील विविध बौद्ध संघटना बौद्धगया महाबोधी महाविहाराजवळ महाबोधी महाविहार पूर्णपणे बौद्धांना सोपवण्यासाठी निदर्शनं करीत आहेत. महाबोधी महाविहार मंदिर कायदा 1949मध्ये 5 गैरबौद्ध सदस्यांना ठेवणं हा बौद्ध धम्माचा उघडपणे अपमान असून आणि विशेषतः एका शैव महंत ब्राह्मणाला समितीवर ठेवणं हा बौद्ध धम्माचा अपमान आहे. कारण आधी शंकराचार्यांनी बौद्ध धम्माविरुद्ध हिंसाचाराची मोहीम सुरू केली होती. त्याच ब्राह्मणांना महाबोधी महाविहार ताब्यात देणं हा न्याय आहे का? महंतांच्या हवेलीत शेकडो बुद्ध मूर्ती आणि शेकडो बौद्ध राजांच्या नोंदी आहे. हे स्वतःहून घडलं का? चौथ्या शतकात आलेल्या फयान आणि सातव्या शतकात आलेल्या वेनसांग यांच्या प्रवास वर्णनावरून असं दिसून येतंय की बोधगया महाबोधी महाविहारात कुठेही शिवमंदिर नव्हतं. BTMCचे बांधेतर लोक, विशेषतः ब्राह्मण महंत, त्यांच्या ब्राह्मण कर्मचाऱ्यांद्वारे बुद्धाच्या 5 मूर्तींना पांडव म्हणून प्रचार करीत आहेत आणि पवित्र महाबोधी महाविहाराच्या व्हरांड्यात एका खोलीत शिवलिंग स्थापन करून हा आंतरराष्ट्रीय वारसा हडप करू इच्छित आहे. बोधगया ही केवळ बिहार किंवा भारताचीच नव्हे तर जगाचीही अभिमानाची गोष्ट आहे. बोधगया जागतिक वारसा आहे. महाबोधी महाविहार मंदिर कायदा 1949मुळे हे पवित्र स्थान मनुवादी लोकांकडून बळकावलं जात आहे. बिहार राज्याचे राज्यपाल आर्लेकर यांनीही बोधगया इथं येऊन महंत ब्राह्मणांच्या ताब्यातील जागा बोधगया शिवालय म्हणून ओळखली आहे. त्यामुळे राज्यपालपद भूषवणाऱ्या व्यक्तीस हे शोभत नाही. त्यामुळे त्यांच्यावरही कठोर कारवाई झाली पाहिजे. महाबोधी महाविहार मंदिर कायदा 1949चा तात्काळ रद्द करावा आणि हे पवित्र बौद्ध स्थळ भारतातील बौद्धांना सोपवण्यासाठी एक नवीन कायदा करावा. महंत ब्राह्मणांसाठी कोठी ही सम्राट अशोकाच्या राजवाड्यावर बांधलेली आहे. संशोधक फ्रान्सिस बुकाननच्या कागदपत्रांवरून त्याचे ऐतिहासिक पुरावे सिद्ध होतात. म्हणून या जागेचं उत्खनन करून ते राष्ट्रीय वारसा घोषित करावं. भारताची खरी ओळख सम्राट अशोक यांच्यामुळेच आहे आणि महंतांच्या हवेलीत असलेल्या शाक्यमुनी तथागत बुद्धांच्या शेकडो मूर्ती आणि शिलालेख ताबडतोब बोधगया येथील संग्रहालयात स्थलांतरित केले पाहिजेत. यासह विविध मागण्या घेऊन नाशिक रोड येथील महसूल विभागीय कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येऊन महसूल आयुक्तांना निवेदन देण्यात आलंय. जर सरकारनं मागण्यांची त्वरित दखल घेऊन मान्य केल्या नाही तर देशभर तीव्र आंदोलन केलं जाईल. जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्याची जबाबदारी बिहार तसंच केंद्र सरकारची असेल.
असा इशारा संपूर्ण बौद्ध समाज तसंच आंदोलनकर्त्यांनी दिला. या आंदोलनाचे मुख्य प्रचारक अरुण शेजवळ, प्रचारक शशिकांत भालेराव, आकाश भालेराव, माजी नगरसेवक हरीश भडांगे, संजय भालेराव, नंदकिशोर साळवे, संतोष जोपुळकर, मिलिंद देहाडे, सुहास पवार, करुणासागर पगारे, प्राध्यापक गंगाधर आहिरे, अमोल पगारे, समीर शेख, भारत निकम, शेखर भालेराव, राजू जगताप, मनोहर जाधव, विकास भोळे, चौदास भालेराव, शामराव भोसले, नंदू जाधव, नितीन भुजबळ, प्रमोद साखरे, चंद्रकांत भालेराव, सचिन चव्हाण, सिद्धार्थ भालेराव, महेंद्र तायडे, महेंद्र पगारे, बाळासाहेब जाधव, शरद गायकवाड, प्रमोद बागुल, प्रतीक सोनटक्के, राहुल जाधव, किरण हिरे, महिला पदाधिकारी सुचित्रा गांगुडे, चंद्रकला गांगुडे, लीना खरे, शांताबाई पगारे, विमलबाई तडवी, कविता बोर्डे, सुरेखा बर्वे, कविता शिलाताई उघाडे, सुरेखा लोखंडे, सुशीला जोपुळकर, माधुरी निकम, वंदना निकम, रेखा दिवे, उज्ज्वला सोनटक्के, मंदाकिनी दानी, सोनाली पाटील आदींसह बौद्ध उपासक उपासिका समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कायदा 1949चा आहे आणि 1949 साली बिहारमध्ये काय आणि महाराष्ट्रात काय बौद्ध होते का, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. महाराष्ट्रामध्ये आणि त्यावेळेस बिहारमध्ये कोणीही नव्हते साहेब. आणि मग त्या ठिकाणी सुद्धा 1891 साली त्या ठिकाणी हे आंदोलन केले. बी धम्मरक्षित नावाचे एक भिक्षू होते, त्यांनी सुद्धा आंदोलन केलं होतं. सुरई ससाईंनी तर मोठं आंदोलन केलं. 86 दिवस हे त्या आंदोलनामध्ये आपली भूमिका काय असली पाहिजे याचं आत्मचिंतन प्रत्येकाने केलं पाहिजे. च्या प्रांगणामध्ये हरे कृष्ण हरे रामाचा जयघोष सुरू झाला साहेब. ही फार धोकादायक गोष्ट आहे, हे फार मोठं षडयंत्र आहे. आणि म्हणून तुमच्या माहितीसाठी सांगतो, अभी नहीं तो कभी नहीं अशी तुम्ही एक घोषणा निर्माण केलेली आहे. त्यामुळे हीच घोषणा आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायची आहे की अभी नहीं तो कभी नहीं. आज जर तुम्ही जागे झाले नाही तर हे जे बुद्धविहार, ऐतिहासिक बुद्धविहार आहे.
देशामध्ये जर बघितलं तर अनेक विविध जाती, अनेक धर्म, अनेक पंथ या भारतामध्ये आहे. त्या धर्तीवर भारतीय घटनेचे थोर शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे संविधान तयार केलं आणि त्याच माध्यमातून प्रत्येक धर्माला त्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. ज्या पद्धतीनं मशिदीमध्ये मुस्लिम धर्माच्या ताब्यात आहे, जसे मंदिरं हिंदूंच्या ताब्यात आहे, ख्रिश्चन हे कॅथलिक लोकांच्या ख्रिश्चनांच्या ताब्यात आहे, चर्च त्याच पद्धतीने ज्या त्या धर्माचे त्यांच्या त्यांच्या ताब्यात आहे. परंतु देशातील एकमेव जे महाबोधी महाविहार बुद्धगया येथील जे आहे ते अनेक वर्ष झाले त्या ठिकाणी मनुवादाच्या ताब्यात आहे, ब्राह्मणाच्या ताब्यात आहे, पंडितजींच्या ताब्यात आहे. त्यासाठी अनेक आंदोलनं झाले, अनेक मुक्ती आंदोलनं झाले, परंतु ते अजून काही मुक्त झालेलं नाही. पण आपण जर गेल्या महिनाभराच्या मध्ये जर बघितलं असेल, आत्ता साधारणतः 21वा दिवस जे आमचे भंतेजी आकाशजी लांबा यांच्या नेतृत्वाखाली जो काही उपोषण चालू आहे त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी नाशिक जिल्ह्याच्या वतीनं महाबोधी महाविहार आंदोलन समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीनं, नाशिक जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी नाशिक विभागीय महसूल आयुक्त कार्यालय या ठिकाणी सर्व समाज बांधवांच्या वतीनं, सर्व समाज संघटनेच्या वतीनं या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं, वंचित बहुजन आघाडी, बहुजन समाज पार्टी, तर समाजवादी पार्टी, राष्ट्रवादी पार्टी, काँग्रेस पार्टी, बार्टी व विविध संघटनेच्या वतीनं, भारतीय बौद्ध महासभा जी मातृसंस्था आहे त्यांच्या वतीनं या ठिकाणी विविध पक्ष आलेले आहे, संघटना आलेले, अनेक नागरिक आलेले, सर्व समाज बांधव या ठिकाणी आलेले आहे. विविध समाजातील देखील या ठिकाणी प्रतिनिधी आलेले, आमचे सचिन भाऊ आलेले आहे, आमचे पाटील साहेब आलेले आहे, अनेक समाजाचे मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत, ते देखील या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. तर हे आंदोलन लवकरात लवकर हे जे बौद्ध विहार जे आहे, हे जे महाबोधी महाविहार हे आमच्या बौद्धांच्या ताब्यामध्ये मिळायला पाहिजे, या आम्हाला शासनाकडे आम्ही डिमांड करत आहोत, आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत, ते लवकरात लवकर आमच्या ताब्यामध्ये देण्यात यावं. यासाठी या आंदोलन, हे छोट्या स्वरूपाचं आंदोलन हे लवकरात लवकर देशव्यापी व राष्ट्रव्यापी होत चाललं आहे. याच्यामध्ये शासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी आणि ते जे विहार आहे हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. या ठिकाणी आमच्या सर्व समाज बांधवांच्या वतीनं, धम्म बांधवांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही आग्रही मागणीसाठी या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन दिले आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी महिला वर्ग या ठिकाणी या.
रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.